बरोबरच आहे. आपल्या भाषा काय पूर्वजांनी अशाच ठरवलेल्या नाही आहेत की इथे मराठी बोलली जाईल, इथे संस्कृत बोलली जाईल. आपण जे बोलतो ना त्याचा प्रत्यक्ष संबंध आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमशी येतो. त्यामुळं संस्कृत भाषा ही आपल्या बघा लक्षात येईल, संस्कृत हा शब्द उच्चारला तर आपल्या बेंबीपासून ती भाषा बोलली जाते. त्यामुळं आपल्या पूर्वजांनी फार विचार करून, फार प्रयोग करून ही भाषा डेव्हलप केली, तिला संस्कृत नाव दिलं. संस्कृतमधला कुठलाही श्लोक तुम्ही म्हणा, आपल्या बेंबीपासून आपल्याला रग लागते, म्हणजे बेंबीच्या जवळ पोटाच्या मध्यामध्ये काहीतरी हालचाल होते आणि ती हालचालच आपल्या पचनशक्तीला मदत करते. म्हणून आपली पचनशक्ती वाढावी अशी आपली भाषा असावी, कारण बोलल्यानंतरही डायजेस्टिव्ह सिस्टीम ॲक्टिव्ह व्हावी अशी भाषा आपल्या पूर्वजांनी शोधून काढली आणि ती वापरली. त्यामुळं पूर्वीचे लोक हा 200-200 वर्ष सहज जगत होते. आणि आपण कुठलीही भाषा वापरतो आज, कुठली इंग्लिश, इंग्लिशला तर काही सायंटिफिक आधारच नाही आहे. त्याच्यामध्ये बोलण्यात काय होतं, तोंडातच बोललं जातं, त्याच्यामध्ये बेंबीला आपल्या अजिबात हालचाल होत नाही आहे. त्यामुळं भारतातील भाषा ह्या अशाच ठरलेल्या नाही आहेत की या ठिकाणी तमिळ होईल, या ठिकाणी कानडी भाषा असेल, या ठिकाणी गुजराती असेल, या ठिकाणी मराठी असेल, संस्कृत असेल. हे फार तिथल्या लोकांचं वात पित्त कफ पाहून लोकांनी आपल्या पूर्वजांनी ठरवले. आपले पूर्वज इतके हुशार होते की प्रत्येक एक आपली सभ्य परंपरा, भाषा, चालीरीती या सगळ्या आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमची ॲक्टिव्ह होत्या. कारण डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली जर ॲक्टिव्ह राहिली, पचनक्रिया जर सुंदर राहिली तरच आपलं आयुष्य सुंदर राहतंय, लक्षात घ्या. त्यामुळं रूढी परंपरा विसरून जाऊ नका, त्यांना पाला, त्यांचं संगोपन करा, म्हणजे आपलं आयुष्याचंही संगोपन होईल. धन्यवाद.